हॅलो फ्रेंड, हाय, कशा आहात? मजेत आहात ना? आम्ही पण मजेत आहात. पण आज आहे पाचवा सोमवार आणि पोळा पण आणि अमावस्या आहे. आणि अमावस्या असल्यामुळे आज म्हणजे आम्ही पोळा असल्यामुळे दुसऱ्या इकडे जाणार होतो बैल बैल पोळा पाहण्यासाठी. पण आता काय आहे, पचका झाला, पाऊसच खूप आहे. तुमच्या इकडे आहे का पाऊस? पाऊस असल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आमच्या इकडे तर खूपच पाऊस आहे. पा हे पा, चला पोळा बघण्यासाठी.
हे बघा, काकडी फोडली आहे आता.
या प्रसाद काकडीचा, आणि तिकडे काकडीचा प्रसाद वाटतात.
काकडीचा प्रसाद घ्या.
घ्या काकडी खा खुशा. बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
बैलपोळा समजले का?
घे रे, बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा घे. भाऊ पाया खालीच पडला, खालीच पडला भाऊ. भाऊ उभे राहा, पाठीवर पडली काकडी आणि काकडी उडाली कुठं आणि भाऊ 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 पडला खाली.
डोक्यावर पडले ना.
असा कसा भाऊ आहे, भाऊ पडला खाली. घ्या बस.